नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कामिनी त्या स्केचपर्यंत पोहोचलेली आहे. राजनने ते स्केच आणलेलं असतं आणि त्याचबरोबर त्याच्या रूममध्ये ठेवतो आणि त्याला एक इम्पॉर्टंट कॉल आलेला आहे म्हणून तो बाहेर जातो. परंतु अन्नपूर्णा आजी ऐनवेळी तिथं पोहोचलेली आहे आणि कामिनीच्या हातातून ते स्केच हिसकावून घेतलेलं आहे. एवढंच काय तर कामिनीचं थोबाड सुद्धा फोडलेलं आहे. कारण काहीही झालं तरी एवढी महत्वाची गोष्ट आहे आणि अशी गोष्ट कामिनीच्या हाती लागणं म्हणजे अन्नपूर्णाजीला माहिती आहे की किती रिस्की आहे. त्यामुळं तर अन्नपूर्णाजी वेळेवर पोचलेली आहे. कारण कामिनीच्या हाती जर ते स्केच लागलं असतं तर कामिनीने नक्कीच कमळीच्या बाबतीत काहीतरी केलं असतं. हे अन्नपूर्णाजीलाही कुठेतरी जाणवत आहे. म्हणजेच आपल्या नातीवरती ऑलरेडी खार खाऊन असलेली आहे, त्यामुळं तिच्या हाती ते स्केच लागू द्यायचं नाही हे अन्नपूर्णाजीने ठरवलेलं असतं. तर हे कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर इकडे राजन आता स्केच आर्टिस्टकडे आलेला आहे. स्केच आर्टिस्टने राजनला ते स्केच दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की राजन सर, तुमचं स्केच कंप्लीट झालेलं आहे आणि ते तुमच्या ताब्यात मी देत आहे. राजनने आता ते स्केच घेतलेलं असतं आणि तो ते स्केच तिथे घेतो तेव्हा त्याला तोच आर्टिस्ट जो आहे तो सांगू लागतो की तुम्ही हे स्केच उघडून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आणि माझ्या परीने मी हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केलेले आहेत. राजन म्हणतो की नाही, मी नाही उघडणार हे स्केच, हे स्केच माझी आई उघडणार, पहिलं तिनं बघणार आहे ही ही हा जो फोटो आहे तो, कारण माझी मुलगी म्हणजेच माझ्या आईची जी नात आहे तिला पहिलं माझ्या आईने पाहावं असं मला वाटत आहे, असं राजनने स्केच आर्टिस्टला सांगितलेलं असतं. इकडे कमळी कॉलेजमध्ये आलेली आहे, पेपर चालू आहेत आणि ऐनवेळी कमळीचा सगळा चेहरा उतरलेला आहे. नक्की काय झालेलं आहे हेच कळत नाहीये. कमळी मात्र नाराज नाराज आहे. नक्की काय कारण आहे हा प्रश्न मात्र उभा राहतो. परंतु अनिका आणि तिच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मात्र तिथं आहेत आणि त्या म्हणत असतात की तिला पण पेपर चांगला गेलेला दिसत नाहीये. म्हणजेच याचाच अर्थ अनिकाला सुद्धा पेपर चांगला गेलेला नाही असा होतो. कारण अनिका ही आहे ती तोंड पाडून बसलेली आहे. अन्नपूर्णाजीने तर कमळीला स्वतःचा पेन दिलेला आहे, म्हणजे जो पन्नास वर्षापूर्वीचा लकी पेन आहे तो नवीन वर्षाच्या मुहूर्तावर राजन आणि अन्नपूर्णाजीने कमळीला दिलेला असतो आणि सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीही हा जो पेन आहे तो खूप लकी आहे म्हणून आम्ही तुला देत आहोत. कारण नवीन वर्षाच्या दिवशी आमच्या जवळच्या व्यक्तीला, लाडक्या व्यक्तीला आम्ही दोघंही गिफ्ट देतो आणि यावेळेस आम्ही हा पेन तुला गिफ्ट द्यायचं ठरवलेलं आहे. अशा पद्धतीने इकडे अन्नपूर्णाजीने विचार केलेला असतो आणि कमळीला तो पेन गिफ्ट केलेला असतो. परंतु कमळीला पेपरमध्ये प्रॉब्लेम नाहीये. इकडे अनिका आणि तिच्या मैत्रिणींना वाटतं आपलं असं की कमळीला पेपर खराब गेलेला आहे, पण कमळी कमळीला काही पेपर खराब गेलेला नाहीये, तिला आई आणि आबांची आठवण येते म्हणून ती नाराज झालेली आहे.
तर राजनने आता स्केच आर्टिस्टकडून स्केच आणलेलं असतं आणि तो स्केच घेऊन रूममध्ये पोहोचलेला असतो आणि नेमकं त्याच वेळेस एक गोष्ट घडते आणि ती म्हणजे राजन रूममध्ये तर पोहोचलेला आहे, परंतु त्याच वेळी तिथे येते ती म्हणजे तिथे त्याला एक इम्पॉर्टंट कॉल येतो. मग त्याला कॉल आल्यानंतर राजन जेव्हा तो कॉल घेतो आणि तो बाहेर काही गडबडीतच निघून जातो. त्याच्या लक्षातच येत नाहीये की आपण काही चूक केली का, हे स्केच असं ठेवायला नको होतं. ही गोष्ट काही राजनच्या लक्षात येत नाही. राजनने ते स्केच तसंच ठेवलेलं असतं आणि तो मात्र निघून गेलेला असतो. पण आता कामिनी मात्र वाट बघत बसलेली आहे. एकदा का ते स्केच माझ्या हाती लागलं की ही जी कोण अन्नपूर्णाची नात आहे तिला मी संपवून टाकणार आहे, एवढंच या कामिनीच्या डोक्यात आहे. आणि त्यामुळं कामिनी तर टपून बसलेली असते त्या स्केचवरती. आणि नेमकं राजनने स्वतःहूनच आता कामिनीच्या हाती आयतं कुलीत दिलेलं आहे आणि मग कामिनी ते स्केच घ्यायला गेलेली असते. पण राजन जेव्हा आलेला असतो तेव्हा अन्नपूर्णाजींनी पाहिलेलं असतं आणि राजन अन्नपूर्णाजींना सांगू लागतो की आई, मी ते स्केच आतमध्ये ठेवलेलं आहे. असं म्हणत राजनने ते स्केच रूममध्ये ठेवले ही गोष्ट अन्नपूर्णाजींना सांगितलेली असते आणि जाऊन तू ते स्केच घे, मी आलोच असं त्याने सांगितलेलं असतं. म्हणून अन्नपूर्णाजी तिथे येतात आणि ते स्केच ताब्यात घेतात. तेव्हा मात्र त्यांना कामिनी जी आहे तिचं थोबाड फोडावं लागतं, कारण कामिनीने तिथे राजनच्या रूममध्ये जाऊन त्या स्केचला का हात लावलेला आहे हा प्रश्न अन्नपूर्णाजींना पडलेला असतो आणि त्या भयानक चिडलेल्या असतात आणि ती काही स्केच द्यायला तयार नसते. पण अन्नपूर्णाजी मात्र आपल्या नातीच्या भेटीसाठी, आपली नात कोण आहे हे जाणून घेण्यासाठी खूपच एनर्जेटिक असतात आणि त्यामुळं ते स्केच त्यांनी तिच्या हातातून बरोबर काढून घेतलेलं असतं. मग आता अन्नपूर्णाजी रूममध्ये येतात आजोबांच्या. आजोबांची नात आजोबांची चहाची वेळ झालेली असते आणि म्हणून आजोबांना चहा देण्यासाठी ते आलेले असतात. तेव्हा मात्र घडतं असं की अन्नपूर्णाजी आजोबांकडे आलेले आहे, तेवढ्यात राजन तिथे येतो आणि राजन म्हणतो की अगं आई, ते स्केच मी आणलेलं होतं ते रूममध्ये ठेवलं होतं, मी थांब घेऊन येतो. तेव्हा अन्नपूर्णाजी म्हणतात अरे नाही, मी आणून ठेवलं ऑलरेडी, इकडे माझ्याकडे आहे, चला आपण बघूया. आणि मग फायनली आज आपल्याला कळणार आहे की गौरी आणि तुझी मुलगी कशी दिसतेय, तिचा चेहरा आपल्याला कळणार आहे. राजन पण म्हणत असतो की हो आई, मी ना खरं तर तिथे मला तो स्केच आर्टिस्ट आहे ना तो तिथेच बोलला होता की तुम्ही स्केच उघडून बघा, पण मी त्याला सांगितलं की नाही, मला हे स्केच माझ्या आईला द्यायचंय पहिलं आणि तिने ते बघितलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि म्हणून मी ते स्केच घेऊन घरी आलो. अन्नपूर्णाजी कामिनीबद्दल काहीच सांगत नाहीयेत, पण अन्नपूर्णा आणि राजन आजोबांच्या समोर असतात. आजोबांना तर ऑलरेडी माहिती आहे की कमळी हीच त्यांची नात आहे, परंतु त्यांना काही ते सांगता येत नसतं. आणि मग इकडे रूमचा दरवाजा अन्नपूर्णाजींनी बंद केलेला असतो, कारण कोणीही आतमध्ये येऊ नये, त्यांना काळजी वाटत असते. म्हणून अन्नपूर्णाजी दरवाजा बंद करतात आणि ते स्केच राजनच्या हातात देतात आणि राजनला म्हणतात उघड. राजन स्केच उघडतो. आजोबा आणि अन्नपूर्णाजी यांचा चेहरा खुललेला असतो. मग राजन त्या स्केचकडे पाहतो तर त्यालाही इतका आनंद झालेला असतो, कारण त्याची मुलगी कमळी आहे. म्हणजे हा योगायोग नाहीये, तर ही गोष्ट खरंच खूप मोठी आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं. फायनली कमळी हीच नात आहे, कमळी हीच आपली मुलगी आहे हे आता अन्नपूर्णाजी आणि त्याचबरोबर राजन या दोघांनाही कळलेलं असतं. खरं तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. वाटतं तेवढं सोपं नाहीये, कारण इतकी वर्ष ते दोघंही वाट बघत होते आणि फायनली त्यांचं मन त्यांना कुठेतरी सांगत होतं की ती मुलगी दुसरी तिसरी नसून कमळी आहे आणि आता मात्र ते क्लिअर झालेलं असतं. म्हणजेच आज आपण जो पेन दिला, नवीन वर्षाच्या मुहूर्तावर जो पेन दिलेला असतो तो योग्य व्यक्तीला दिलेला आहे हे आता राजनच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं. आणि मग राजन आणि अन्नपूर्णा मॅडम दोघेही खुश अस दोघेही खुश असतात. आजोबांना सुद्धा आनंद झालेला असतो. आजोबांना अन्नपूर्णा मॅडम सांगतात की आजोबा अहो ऐकलत का, कमळी आपली नात आहे, गौरीची आणि राजनची मुलगी. खरंच गौरीने तिच्यावर जे काही संस्कार केलेत ना ते खरंच खूप मोठे आहेत असं सांगितलेलं असतं. आणि नेमकं आता अन्नपूर्णाजी राजनला म्हणतात, पण राजन एक गोष्ट मला तुला सांगायची आहे की आत्ताच कोणालाही सांगू नकोस की कमळीचं हे स्केच तयार झालेलं आहे आणि या स्केचमध्ये ती मुलगी जी आहे ती कमळी आहे. ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये. तेव्हा अन्नपूर्णाजी म्हणते, अन्नपूर्णाजीने हे सांगितल्यावर राजन म्हणतो की हो आई, कारण आत्ता सध्या आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. असं म्हटल्याबरोबर इकडे राजन म्हणतो की आई काही हरकत नाही, आत्ता आपण कोणाला सांगायला नको. आणि मग मात्र अन्नपूर्णाजी आणि राजनने ही गोष्ट लपवून ठेवलेली आहे, कारण अन्नपूर्णाजीला माहिती आहे की रागिनी जी आहे ती राजनच्या मोठ्या मुलीवरती अगदी तिचा जीव घेण्यापर्यंत सुद्धा या रागिनीची तयारी आहे हे अन्नपूर्णाजीला चांगलंच माहिती आहे. म्हणून तर अन्नपूर्णाजीने तो निर्णय घेतलेला असतो. आणि इकडे आता कामिनी म्हणजेच कामिनी आणि रागिनी ह्या दोघी जणी, कारण कामिनीचा डाव तर अन्नपूर्णाजींनी चांगलाच उधळून लावलेला असतो आणि हे सत्य सर्वांच्या समोर कधी येणार हे मात्र खरंच लाख मोलाचं आहे. कारण कामिनीने आता ठरवलेलं आहे की काहीही झालं तरीही लवकरात लवकर ही अनिका या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीन झाली पाहिजे, तरच माझ्या हातामध्ये काहीतरी पैसा येणार आहे आणि पॉवर येणार आहे आणि मग मी या म्हातारीला दाखवते की मी काय करू शकते, असं तिच्या डोक्यात सुरू असतं. आणि त्यासाठी तिचे प्रयत्न चाललेले आहेत. तिला पॉवर हवी आहे हातामध्ये आणि घरावर सत्ता गाजवायची आहे, कारण अन्नपूर्णाजी आता तिचं काहीच चालू देत नाहीत, म्हणून तिच्या डोक्यात हे असले भलते सलते विचार चालू झालेले असतात.
तर आता फायनली अन्नपूर्णाजी आणि राजन या दोघांना कळलेलं आहे की त्यांची मुलगी, त्यांची नात कोण आहे. आणि ही गोष्ट मात्र खरंच खूप लाख मोलाची आहे, कारण त्या दोघांनाही वाटायचं की आपली जी मुलगी किंवा आपली जी नात आहे ती आपल्या कमळीसारखीच आहे असं त्यांना वाटत होतं आणि फायनली ती गोष्ट खरी झालेली आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.